जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण विभागाच्या आस्थापनेचं स्वतंत्ररित्या कामकाज हे मंगळवारपासून सुरू झालं.
जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी म्हणून प्रभारी जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे यांच्याकडे पदभार देण्यात आला आहे. राज्याच्या दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंडे यांनी जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण विभागाची निर्मिती करून शिक्षणाधिकारी किंवा जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे पदभार सोपवण्याचं मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्राद्वारे निर्देशित केलं होतं. त्यानुसार जिल्हा परिषदेत तात्पुरती कार्यालयाची व्यवस्था करण्यात आली असून प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी प्रभारी जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी म्हणून सुलोचना सोनवणे यांच्याकडे पदभार सोपवला. जिव्हाळा संस्थेचे अध्यक्ष अप्पासाहेब राजमाने यांच्या हस्ते युगपुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यालयाचं औपचारिक उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मल्लिकार्जुन मळगे, शरद उकिरडे, सपना चिट्टे, चित्रसेन पाथरूट, शशीभूषण यलगुलवार, संजीव इटकर, भीमराव धोत्रे, माधव देवकर, समीर तळवळकर, दीपक मोटारचे रामचंद्र कुलकर्णी, भीमाशंकर लोखंडे यांची उपस्थिती होती. प्रारंभी राष्ट्रीय न्याय समितीचे सदस्य दत्ता मोकाशी यांनी प्रास्ताविकात दिव्यांग सक्षमीकरण या विभागाच्या कामकाजाबद्दल माहिती दिली.
पंधरा डिसेंबर दोन हजार बावीसच्या अधिसूचनेनुसार राज्यामध्ये दिव्यांग कल्याण विभाग हा स्वतंत्र विभाग म्हणून घोषित केला आणि महाराष्ट्र हे देशातलं एकमेव असं राज्य ठरलं की दिव्यांगांना न्याय देण्याच्या भूमिकेतून एक स्वतंत्र विभाग जाहीर झाला. आणि या विभागाची रचना करीत असताना एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यामध्ये हा विभाग जिल्हा स्तरावरती स्वतंत्र झाला. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं उर्वरित जिल्ह्यांमध्ये हा विभाग समाज कल्याणच्याच अंतर्गत सुरू होता. मात्र राज्याचे दिव्यांग कल्याण सचिव आदरणीय तुकारामजी मुंडे साहेब यांच्या आदेशानुसार उर्वरित जिल्ह्यांमध्ये देखील जिल्हा स्तरावरती जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचं कामकाज सुरू झालेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आजपासून जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचं कामकाज सुरू झाले.
या प्रसंगी जिव्हाळा संस्थेचे अध्यक्ष अप्पासाहेब राजमाने यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
खूप वर्षाची लढाई आता नुकतीच पूर्णपणे आपण जिंकलेलो आहोत. त्यामुळं हे कार्यालय जेव्हा होत आहे, सुरू होत आहे, त्यावेळेला माझ्यासारख्या ज्येष्ठ माणसाला खूप आनंद होतोय आणि त्यानिमित्ताने तुमच्या सगळ्यांचं मला भेट झाल्यानंतर बरं वाटतं आणि मॅडमकडे हा चार्ज आहे त्याच्यासाठी म्हणून आनंद अजून होतो. आमच्या सर्वांच्या वतीनं आम्ही मॅडमला शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून खूप चांगलं काम यापुढे हो, आतून आतापर्यंत झालेलं आहे ह्याच्याही पुढे हो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
दरम्यान दिव्यांग सक्षमीकरण विभागाचं कामकाज आता स्वतंत्ररित्या सुरू झालं असून आता दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यासाठी याचा चांगला फायदा होणार असल्याचं प्रभारी दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी सुलोचना सोनवणे यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
ज्या ठिकाणी वैसाखा हे पद नव्हतं त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्याचकडे हा विभागाचा कार्यभार देण्यात आलेला होता. परंतु दिव्यांग कल्याणाच्या योजना ह्या जिल्हा परिषदेमार्फत राबवल्या जातात, परंतु हक्काचं ठिकाण नसल्यामुळं दिव्यांगांना तिथपर्यंत पोहोचण्यामध्ये थोडी अडचणी येत होत्या किंवा सोयीसुविधा वेळेत मिळण्यापर्यंत किंवा त्यांच्या तक्रारीचं निरसन होण्यासाठी अडचणी येत होत्या. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये हे कार्यालय आपल्याला एक तारखेपर्यंत चालू करण्याचे आदेश प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने आपण जागेची पण खूप पहा पाहणी केली की आपल्याला कुठे जागा अवेलेबल होईल. आमच्या अजूनही सर्च चालू आहे. आपल्याला ग्राउंड लेवलची जागा पाहिजे जेणेकरून ॲक्सेसिबल होईल त्याच्यामध्ये, अशी जागा आम्ही शोधतोय. एक आपल्या आठ दिवसामध्ये ती जागा मिळेल. तात्पुरत्या स्वरूपामध्ये आपल्याला कार्यालय चालू करायचं असल्यामुळे आपण या ठिकाणी चालू केलं. जागा स्वतंत्र मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आपलं हक्काचं कायमचं कार्यालय तिथं असणार आहे. आणि मला खूप धन्यवाद देते की मला ह्या नवीन झालेल्या जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी या पदाचा कार्यभार घेता आला आणि मला संधी मिळाली की आपण या विभागाचं कामकाज करू शकू. तर नक्कीच मी या विभागासाठी ज्या योजना आहेत त्या शंभर टक्के राबवण्याचा प्रयत्न करेल.
या प्रसंगी दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.